Welcome back to my YouTube channel. आज आपण बघणार आहे वैद्यकीय गर्भपात एम टी पी. आता एम टी पी म्हणजेच काय, तर गर्भपात करण्याची ही पद्धत सुरक्षित आणि कायदेशीर निर्जु निर्जंतुकीकरणाचे तत्त्व पाळून अंमलात आणतात. आता गर्भपात हे बे सुरक्षित आणि कायदेशीर क निर्जंतुकीकरणाचे तत्त्व पाळून तत्त्व पाळून ही पद्धत अंमलात आणतात. वैद्यकीय गर्भपाताचा कायदा भारतीय लोकांकडून एकोणीसशे एकाहत्तर. आता वैद्यकीय गर्भपाताचा कायदा हा क लोकांकडून किन कोणत्या साली प पास झाला? एकोणीसशे एकोणीसशे एकाहत्तर साली लोकांकडून पास झाला व त्याची अंमलबजावणी आणि त्याची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली तर एक एक चार एकोणीसशे बावीसपासून करण्यात आली. गर्भपाताचे उद्देश. आता बेकायदेशीर गर्भपात गर्भतपा गर्भपातापासून होणारे ताणतणाव व मृत्यू टाळणे. आता बेकायदेशीर जे बेकायदेशीर गर्भपात आहेत ते होण्या ताणतणाव आणि मृत्यू टाळणे. अप्रत्यक्षरित्या लोकसंख्येच्या वाढीवर नियंत्रण ठेवणे, लोकसंख्येच्या वाढीवर नियंत्रण ठेवणे. वैद्यकीय गर्भपाताची कारणे. आता वैद्यकीय गर्भपाताची कारणे काय तर मातेकडील कारणे. गरोदर राहण्यापूर्वी मातेस गंभीर स्वरूपाचे आजार असल्यास. आता जर मातेस गंभीर स्वरूपाचे आजार असल्यास म्हणजे जीवाला धोका असल्यास, उपासमाराचे झटके, अपस्माराचे झटके, उदाहरणार्थ अपस्माराचे झटके. सामाजिक कारण, एक सामाजिक कारण असतं बलात्कार झालेली कुमारिका गरोदर राहिल्यास. वैद्यकीय गर्भपाताचे कारणे काय तर सामाजिक कारण झालं आणि जे कुमारिकेवर कुमार कुमारिकेवर बलात्कार झालेली मुलगी मुलगी गरोदर राहिल्यास, कुटुंब नियोजन पद्धती आणण्यासाठी ठरल्यास, आता कुटुंब नियोजन करण्यास ठरल्यास आणि अस्वाभाविक असल्यास, विविध कारण अशा प्रकारचे गर्भ वैद्यकीय गर्भपाताचे विविध कारणे आपल्याला जाणवतात. नेक्स्ट आहे वैद्यकीय गर्भपातातील तरतुदी. वैद्यकीय गर्भपात कोण कोण करू शकतो? आता वैद्यकीय गर्भपात कोण कोण करू शकतो तर इंडियन मेडिकल परदे परिषदच्या मान्यताप्राप्त रजिस्टर मेडिकल प्र प्रॅक्टिशनर. आता इंडियन मेडिकल ज्यांना मान्यता प्राप्त आहे ते वैद्यकीय गर्भपात करू शकतात. तसेच नेक्स्ट व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावी.
गर्भपात कोण करू शकतो तर एकोणीसशे छप्पनमध्ये पास झालेले, आता एकोणीसशे छप्पनमध्ये जे काही पास झालेले कायद्यानुसार डी डी एच एसकडून वैद्यकीय गर्भपात करण्याचे प्रमाणपत्र. आता एकोणीसशे छप्पनमध्ये जे काही डॉक्टर वैद्य वैद्यकीय असतील त्यांनी D D H D D H एसकडून वैद्यकीय गर्भपात करण्याचे प्रमाणपत्र प्रमाणपत्र मिळवले असतील ते डॉक्टर, जिल्हा शासकीय यांनी वैद्यकीय गर्भपात करण्याचे प्रमाणपत्र तर पर प्रमाणपत्र दिलेले डॉक्टर ते ग ते गर्भपात क वैद्यकीय गर्भपात करू शकतात. आता वैद्यकीय गर्भपाताचे कालावधी, वैद्यकीय गर्भपाताचा कालावधी कोणता तर कायद्याने परवा परवाना मिळालेला डॉक्टर, कायद्याने परवानगी मिळालेला डॉक्टर बारा आठवड्या बारा आठवड्याच्या आतील गर्भपात करू शकतो. आता ज्याला कायदा मिळालेला आहे तो बारा आठवड्याच्या आत गर्भपात करू शकतो. आता बारा बारा आठवड्यानंतर व वीस आठवड्यांच्या आतील गरोदरपण असल्यास वैद्यकीय गर्भात वैद्यकीय गर्भपातासाठी दोन डॉक्टरांची दोन डॉक्टरांचे मत पटलेले असले पाहिजेत. आता बारा आठवड्यानंतर व वीस आठवड्याच्या आतील गरोदरपण, आता बारा आठवड्याच्या नंतर आणि वीस आठवड्याच्या आतील जे गरोदर स्त्रिया किंवा गरोदरपण असेल त्यांना दोन गर्भपात करण्यासाठी दोन डॉक्टरांची एकमत असलेले पाहिजेत. आता वैद्यकीय गर्भपाताचे ठिकाणे काय? आता वैद्यकीय गर्भपात कोणत्या कोणत्या ठिकाणी होतो तर सरकारी दवाखाना, डी एच एस किंवा डी एच ओ आ अगर सिव्हिल सर्जन नेमून एक सिव्हिल सर्जन नेमून दिलेल्या जागा सिव्हिल सर्जन नेमून दिलेल्या जागा त्याच्या पद्धती काय तर सहा आठवड्याच्या आतील गरोदर पद्धत पाण्यात ही पद्धत शेवटच्या गरोदरपणात ही पद्धत शेवटच्या ए एम एलपासून सहा आठवड्यातपर्यंत वापरतात. लेखी सहमती अठरा वर्षावर अठरा वर्षावरील स्त्री एम टी पीसाठी स्वतः लेखी सहमती देऊ शकते. आता जे काही अठरा वर्षावरील मुली असतील, स्त्री असतील ते स्वतः एम टी पीसाठी लेखी देऊ शकतात आणि अठरा वर्षाखालील म्हणजे काही मुली म्हणजेच एम टी पीसाठी ते पालकांकडून लेखी सहमती आवश्यक आहे. अठरा वर्षाखालील ही मुलगी ही एम टी पीसाठी तिचं वय पूर्ण नसते तर त्यासाठी काय करतात तर पालकाकडून लेखी सहमती आवश्यक आहे. नेक्स्ट आहे त्याच्या गुप्तता. एम टी पीनंतर शारीरिक काळजी, वैद्यकीय काळजी म्हणजे वैद्यकीय गर्भपाताचे फायदे. तर एम टी पीनंतरची शारीरिक काळजी आणि वैद्यकीय गर्भपाताचे फायदे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. तोपर्यंत वैद्यकीय गर्भपाताचे उद्देश, कारणे आणि तरतुदी, त्याचा कालावधी आणि त्याची ठिकाणे कोणती, तर लेखी सहमती कोणाकडून घेतली जाते याच्यावर अभ्यास अभ्यास करा. याच्यामधला कुठलाही पॉईंट जर समजला नसेल तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ भरपूर शेअर करा. Thank you.